डोंबिवलीत भाजपचे माजी नगरसेवक vikas mhatre यांच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. तलवार, लोखंडी रॉड आणि दगडांनी मारहाण करण्यात आली. राजूनगर परिसरात ही घटना घडली. या राड्यात तीन ते चार जण जखमी झाले. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. भाजप नगरसेवकांच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यामुळे आता डोंबिवलीत खळबळ उडाली.
दोन कार्यकर्त्यांना मारहाण केली. दोन ते तीन तिघे जण होते, त्याच्यामध्ये तिघांना एकाला थोडा लागला, पण दोघांना जा जास्त लागलं आहे. तलवारीने मला वाटतं मारहाण केली आणि ते पोलीस स्टेशनला आले तेव्हा मी बघितलं. मी देखील तिथे पोलीस स्टेशनलाच होतो त्या त्याच्या अगोदर. माझ्यावरच हल्ला करण्याचा उद्देश असेल अशी मला आता भीती जाणवली, कारण त्यांनी ते कार्यकर्त्यांना मारलं मी गेल्यानंतर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि यांच्यावर व कारण भविष्यात मला त्याच्यापासून त्रास नको, उद्या मलाही माझ्या जीवाला त्याच्यापासून भीती आहे.